लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट आली. बघा बहिणींनो, सर्वात मोठी खुशखबर, तुम्ही सर्वजण वाट बघत होते मे महिन्याची. मे महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागलेलं होतं, कारण तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळाला, बरोबर. एप्रिलचा हप्ता मिळाला पंधराशे रुपये. पंधराशे रुपये जमा झाल्यानंतर तुम्ही सर्वजण वाट बघत होते मे महिन्याच्या हप्त्याची. तर बघा, सर्वात मोठं गिफ्ट तुमच्यासाठी बहिणींनो, सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतला लाडक्या बहिणींसाठी, सर्वात मोठा. तुम्ही सर्वजण आता खुश होणार आहात. आता जी मी तुम्हाला अपडेट सांगणार आहे ना, ही अपडेट ऐकून तुम्ही सर्वजण बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही खुश होणार आहात. सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे बघा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय मोठा निर्णय घेतलेला आहे तो निर्णय बघा, सर्वात मोठी अपडेट. तुम्ही सर्वांनी पहिले या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला तुम्हाला सर्व आता मी सांगतो. तर लाडक्या बहिणींनो बघा, जी अपडेट आहे इथून आता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती नीटपणे समजून मी सांगतो. बघा, तुम्हाला एप्रिलचे पंधराशे रुपये आले, बरोबर. हे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाल्यानंतर लगेच आजपासून सुरू झाला मे महिन्याचा हप्ता. बघा, लाडक्या बहिणीला मे हप्ता आला, सोबत चाळीस हजार रुपये आले. आता तुम्हाला चाळीस हजार रुपये मिळणार आहेत. चाळीस हजार रुपये सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला, चाळीस हजार रुपये. ही अपडेट बघा, लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये देण्याचा वादा करण्यात आला आहे आणि चाळ चाळीस हजार रुपये जे आहेत ते चाळीस हजार रुपये संदर्भात निर्णय झालेला आहे. आता ते पैसे तुमच्या खात्यात कसे येतील, तुम्हाला कसे मिळणार बहिणींनो, त्याबद्दल अपडेट मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मे महिन्याचा हप्ता देखील सुरू झाला, सर्वात मोठी आनंदाची अपडेट. मे महिन्याचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. तर मे महिन्याचे पंधराशे रुपये सुरू, सोबत तुम्हाला आता चाळीस हजार रुपये देण्याचा वादा आणि चाळीस हजार रुपये देखील सुरू. सर्वात मोठी आनंदाची अपडेट. तुम्ही सर्वजण वाट बघत होते मे महिन्याच्या हप्त्याची, अखेर निर्णय झाला, मे महिन्याचा हप्ता सुरू झाला. लाडक्या बहिणींनो बघा, आता इथे बघा एक गोष्ट तुम्हाला क्लिअर सांगतो. आता एप्रिलचा हप्ता आला, एप्रिलचा हप्ता ज्यांना ज्यांना आला त्यांना आता मे महिन्याचे पंधराशे रुपये मिळतील, बरोबर. परंतु ज्यांना एप्रिलचा हप्ता आलेला नाही, असे भरपूर बहिणी आहेत ज्यांना एप्रिलचा हप्ता आलेला नाही. तुम्हाला जरी एप्रिल महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये आले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, जरी तुम्हाला एप्रिलचे पंधराशे रुपये आले नसतील तर तुम्हाला एप्रिलचे पंधराशे रुपये आणि मे महिन्याचे पंधराशे रुपये तीन हजार रुपये मिळतील, तीन हजार रुपये मिळतील. आलं लक्षात? काही बहिणींना तीन हजार रुपये येतील, काही बहिणींना जरी रेग्युलर पैसे संपूर्ण आलेले आहेत, एप्रिलचा हप्ता पण आलेला आहे, त्यांना मे महिन्याचे पंधराशे रुपये येतील. आणि काही बहिणींना ज्यांना एप्रिलचा हप्ता आलेला नाही त्यांना एप्रिलचा हप्ता पण मिळेल आणि मे महिन्याचा हप्ता पण मिळेल, तीन हजार रुपये त्यांना मिळतील. आलं लक्षात? तर अशी ही अपडेट आहे. मे महिन्याचा हप्ता सुरू, चाळीस हजार रुपये आले, याबद्दल तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत तुम्हाला पूर्ण बघायचा आहे तरच तुम्हाला सर्व अपडेट, सर्व माहिती समजणार आहे. तसेच आपण या व्हिडिओमध्ये आजच्या ताज्या बातम्या देखील जाणून घेणार आहोत. ताज्या बातम्या, कामाच्या बातम्या, महत्त्वाच्या टॉप बातम्या आहेत, त्या बातम्या पण आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला आता अपडेट बघा. तर लाडक्या बहिणींनो, आता इथून माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती एकदम सिंपल भाषेत मी समजून सांगतो. बघा बहिणींनो, लाडक्या बहिणीला मे हप्ता आला, सोबत चाळीस हजार रुपये आले. सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. तुम्ही सर्वजण मे महिन्याच्या हप्त्याची वाट बघत होते, अखेर चाळीस हजार रुपये पण तुम्हाला मिळणे सुरू झाले. त्यासोबत बघा, ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या बहिणीचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, डी बी टी एनेबल आहे, या गोष्टी जरी पूर्ण असतील तर तुम्हाला पैसे मिळतील. कारण भरपूर बहिणी अपात्र देखील होत आहे. चार चाकी वाहन असेल तर अपात्र, अडीच लाखांपेक्षा उत्पन्न जास्त असेल तर अपात्र देखील भरपूर बहिणी होत आहेत. आता ज्या बहिणी अपात्र होत आहेत त्यांना पैसे भेटणार नाहीत आणि काही बहिणींना लाडकी बहीण योजनेमार्फत फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत. आता पाचशे रुपये का मिळणार आहेत? कारण काही बहिणींना एक हजार रुपये ऑलरेडी एखाद्या योजनेमार्फत मिळत असतील तर मग लाडकी बहीण योजनेमार्फत पाचशे रुपये मिळतील. म्हणजे ते एखाद्या योजनेमार्फत हजार रुपये आणि हे पाचशे रुपये बरोबर तुमचे झाले पंधराशे रुपये. आलं लक्षात? तर असा हा निर्णय लाडकी बहीण योजनेमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आलं तुमच्या लक्षात? तर ही अपडेट पण तुम्हाला समजली पाचशे रुपये संदर्भात आणि भरपूर बहिणींना पाचशे रुपये देखील आलेला आहेत एप्रिलमध्ये, एप्रिल महिन्याचा हप्ता पाचशे रुपये आलेला आहे. चला ही अपडेट तुम्हाला समजली बहिणींनो. आता जो मे महिन्याचा हप्ता आहे तो मे महिन्याचा हप्ता संदर्भात आपण अपडेट बघूया. मे महिन्याचा हप्ता कोणाकोणाला भेटला, कोणत्या कोणत्या बँकेत आले, चला त्याबद्दल सांगतो, प्रूफ दाखवतो. चाळीस हजार रुपये येणे सुरू ते पण सांगतो तुम्हाला, चाळीस हजार रुपये कसे मिळणार, चाळीस हजार रुपये त्याबद्दल पण अपडेट बघा आता.
चला लाडक्या बहिणींनो, आता इथून व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती मी सांगतो. मे महिन्याचा हप्ता सुरू, चाळीस हजार रुपये पण आले, याबद्दल जी माहिती आहे ती माहिती आपण आता इथून पूर्ण समजून घेणार आहोत, नीटपणे जाणून घेणार आहोत. बघा, तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आणखीन दिलासादायक बातमी आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात, बरोबर. दर महिन्याला तुमच्या खात्यात बरोबर पंधराशे रुपये येऊन जातात बहिणींनो. परंतु परंतु आता एवढी मोठी खुशखबर आलेली आहे ना, तुम्ही सर्वजण आता खुश होणार आहात लाडक्या बहिणींनो. ती खुशखबर काय आहे, ती खुशखबर तुम्हाला मी सांगतो आता. बघा, तर सर्वात मोठा निर्णय, सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या. बघा, आता योजनेतील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून चाळीस हजार रुपये कर्ज दिले जाणार आहे. याबाबत सरकार प्रयत्नशील असून याबाबतचा विचार सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत भाष्य केलं आहे. बघा, चाळीस हजार रुपयाचं कर्ज दिले जाणार आहे. कोणाला? लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपयाचं कर्ज दिलं जाणार आहे. म्हणजे महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून आता चाळीस हजार रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे. सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा बहिणींनो, आता तुम्हाला चाळीस हजार रुपयाचं कर्ज पण भेटणार आहे. चाळीस हजार रुपयाचं कर्ज, आता हे चाळीस हजार रुपयाचं कर्ज तुम्हाला बँकेतून भेटणार आहे. म्हणजे महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी हा निर्णय सुरू आहे, यावरती विचार सुरू आहे आणि लवकरच तुम्हाला बँकेतून आता चाळीस हजार रुपये भेटणार आहे बहिणींनो. सर्वात मोठा निर्णय आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, लाडकी बहीण योजनेमार्फत जे पण अपडेट येत असते, छोटे असो मोठे असो, सर्व माहिती तुम्हाला फक्त आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. आता बघा, तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात लाडकी बहीण योजनेमार्फत. सोबत तुम्हाला आता चाळीस हजार रुपये देण्याचा जो विचार आहे तो सुरू आहे, असं अजित पवार साहेबांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब आहेत ते अजित पवार साहेब, त्यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर बघा, चाळीस हजार रुपयाचं कर्ज भेटणार आहे आणि या चाळीस हजार रुपये कर्जामुळे महिलांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. यामुळे भरपूर बहिणी काही ना काही उद्योग यामार्फत करू शकतात चाळीस हजार रुपये कर्ज घेऊन. तर हे लवकरच सुरू होणार आहे. चाळीस हजार रुपये कर्ज तुम्हाला बँकेतून भेटणार आहे. चला पुढील अपडेट बघा मे हप्ता संदर्भात.
चला आता पुढील महत्त्वाची अपडेट बघा. तर चाळीस हजार रुपये कर्ज भेटणार आहे बहिणींनो, बँकेतून ते तुम्हाला भेटणार आहे. आलं लक्षात? ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा बहिणींनाच हे चाळीस हजार रुपयाचं कर्ज उपलब्ध होणार आहे, त्याबद्दल ही अपडेट आहे. पुढे बघा, तर पुढे महत्त्वाची माहिती आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये सरकार दरमहा दीड हजार रुपये देण्यात येतात. तर ज्या बहिणींना उद्योग सुरू करण्याचा करायचा असेल आणि भांडवल नसेल तर महिलांना योजनेच्या हमीवर लघु उद्योगासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतून शासनातर्फे भरण्याची योजना विचाराधीन असल्याची माहिती अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी दिली. बघा, तर हे कर्ज तुम्ही घेऊन जे काही हप्त्यात मग ते हप्ते तुम्हाला लाडकी बहीण योजनेमार्फत ते कटतील असं इथे सांगण्यात येत आहे. म्हणजे आता तुमच्यावरती आहे, तुम्हाला चाळीस हजार रुपये पाहिजे असतील तर तुम्हाला अप्लाय करावं लागणार आहे. एक तिथे लिंक सुरू होईल तेव्हा जरी तुम्हाला चाळीस हजार रुपये पाहिजे असतील तर तुम्ही हो म्हणू शकता किंवा जरी तुम्हाला नाही पाहिजे असेल तर नाही म्हणू शकता, असं आहे तिथे. ओके, असं म्हणजे एक तुमच्यासाठी ऑप्शन दिलेला आहे तो. आणि उद्योग वगैरे तुम्हाला जरी सुरू करायचं असेल, तुमच्याजवळ भांडवल नसेल तर मग तुम्ही हे कर्ज घेऊ शकता. तर लाडकी बहीण योजनेच्या हमीवर लघु उद्योगासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा हा प्रयत्न आहे. तर या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतून शासनातर्फे भरण्याची योजना विचाराधीन असल्याची माहिती अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री जे आहेत अजित पवार यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. आलं तुमच्या लक्षात? तर ही सर्वात मोठी अपडेट होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर बघा बहिणींनो, आता भरपूर बहिणी विचार करत असतील की आम्हाला हा हा उद्योग करायचा आहे, हा हा उद्योग करायचा आहे, तो तो उद्योग करायचा, असं तुमच्या मनात काही ना काही प्लॅन असेलच, बरोबर आहे की नाही? तुमच्या मनात काही ना काही प्लॅन असेलच, तुम्हाला काहीतरी छोटा मोठा उद्योग टाकायचा असेल तर त्यासाठी हे जे कर्ज असणार आहे चाळीस हजार रुपये हे सरकार तुम्हाला देणार आहे. आणि ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्यांनाच ते पैसे भेटतील. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही हे पैसे घेऊन एक छोटा मोठा मोठा जो लघु उद्योग आहे, छोटा मोठा लघु उद्योग तुम्ही सुरू करू शकता बहिणींनो. जरी भांडवल नसेल तर तुम्ही नक्की हे पैसे घेऊ शकता आणि एक छोटासा तुम्ही उद्योग सुरू करू शकता. चला, या संदर्भात चाळीस हजार रुपये संदर्भात तुम्हाला माहिती समजली. आता मे महिन्याचा हप्ता संदर्भात अपडेट बघा.
चला आता पुढील माहिती बघा. पुढील माहिती बघा, आता महत्त्वाची माहिती आहे. तर चाळीस हजार रुपये कर्ज संदर्भात तुम्हाला माहिती मी दिली संपूर्ण. आता पुढील जी माहिती आहे ती समजून घ्या मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात. बघा बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ इथून आता पूर्ण बघा, अतिशय दमदार माहिती आहे. हे बघा, तर महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजना अंतर्गत एप्रिल महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे. एप्रिलचा हप्ता तुम्हाला सर्वांना आलेला आहे, बरोबर. एप्रिलचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. ओके, यामध्ये काही शंका नाही. ज्यांना कोणाला ते पंधराशे रुपये आले नसतील एप्रिलचे, तर त्यांना मे महिन्याच्या सोबत ते पंधराशे रुपये पण मिळतील, तीन हजार रुपये त्यांना मिळून जातील लाडक्या बहिणींना, ज्यांना एप्रिलचा आलेला नाही त्यांना. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा जर एप्रिलचा हप्ता तुम्हाला आलेला नसेल तर. पुढे बघा, तर ही रक्कम एप्रिल महिन्याची असून मे महिन्याची रक्कम अद्याप जमा झालेली नाही. या संदर्भात अधिकृत माहिती अद्याप शासनाकडून जाहीर करण्यात आलेली नाही. बघा, मे महिन्याचा हप्ता अजून सुरू झालेला नाही लाडक्या बहिणींनो. आम्हीच तुम्हाला सांगतो कधी सुरू होणार आहे, काय टेन्शन घेऊ नका. मे महिन्याचा हप्ता कधी सुरू होणार आहे त्याबद्दल मी सांगतो. आता दोन मे रोजी एप्रिलचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. आता मग मे महिन्याचे पंधराशे रुपये मे महिन्याचे पंधराशे रुपये कधी जमा होतील याबद्दल अपडेट समजून घ्या. तर बघा, मे महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते तुम्हाला वीस तारखेपर्यंत मिळतील. वीस मेपर्यंत तुम्हाला पैसे मिळून जातील बहिणींनो, माझ्या माहितीनुसार. आणि शासनाने काही ही तारीख जाहीर केलेली नाही, परंतु मी तुम्हाला एक माझ्या माहितीनुसार सांगत आहे, माझ्या अनुभवानुसार सांगत आहे की वीस मेपर्यंत वीस मेपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात वीस मेपर्यंत मे महिन्याचा हप्ता येऊन जाईल. आलं लक्षात? तरी सर्वात मोठी अपडेट आहे. पुढे बघा, या संदर्भात अधिकृत माहिती अद्याप शासनाकडून जाहीर करण्यात आली नाही. लाभार्थी महिलांनी आपली रक्कम जमा झाली आहे की नाही हे खात्री करण्यासाठी आपले बँक खाते तपासावे. आवश्यक असल्यास बँक शाखा, स्थानिक पंचायत कार्यालय किंवा महिला व बाल कल्याण विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बघा, तुम्हाला जरी पैसे वगैरे अजून आले नसतील लाडक्या बहिणींनो एप्रिल महिन्याचे, तर तुम्ही बँक खातं चेक करून घ्या. जरी तुम्हाला चेक करायचं असेल तर तर तुम्ही चेक करू शकता, पैसे आले की नाही ते खात्री करू शकता. चला आता पुढील अपडेट बघा.
तर मे महिन्याचा हप्ता अजून सुरू झालेला नाही. वीस मे पर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येऊन जातील, काही टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो. ओके, पैसे तुमच्या खात्यात बरोबर जमा होऊन जातील आणि वीस मे पर्यंत जो काही हप्ता आहे तो तुमच्या खात्यात येऊन जाईल, काही काळजी करू नका. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सर्व काही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. चला आता आपण आजच्या ज्या काही टॉप बातम्या आहेत, ताज्या बातम्या आहेत, कामाच्या बातम्या आहेत, त्या सर्व बातम्या आपण इथे आता जाणून घेणार आहोत. आता ह्या ताज्या बातम्या पण बघून जा, या कामाच्या बातम्या असतात, शासनाने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले असतात ते असतात, ते पण तुम्ही समजून घ्या आता या व्हिडिओमध्ये. चला अपडेट आपण आता ताज्या बातम्या जाणून घेऊया. तर पहिली ताजी बातमी तुम्ही बघू शकता, पहिली बातमी ते समोर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. इथे बघा पहिली बातमी, कापसाच्या प्रत्येक पाकिटाची नऊशे एक रुपये किंमत निश्चित. बघा कापसाच्या प्रत्येक पाकिटाची किंमत ही निश्चित करण्यात आलेली आहे आणि नऊशे एक रुपये किंमत निश्चित करण्यात आलेली आहे. ही सर्वात मोठी अपडेट तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. हे बघा, तर कापसाच्या प्रत्येक पाकिटाची नऊशे एक रुपये किंमत निश्चित. बघा खरीप हंगामात खरीप हंगामात दोन हजार पंचवीस सव्वीस कापसाच्या बियाण्याची विक्री किंमत निश्चित करण्यात आली आहे. कापसाच्या चारशे पंच्याहत्तर ग्रॅम वजनाच्या बीजी एकच्या पाकिटाची सहाशे पस्तीस रुपये व बीजी दोन साठी नऊशे एक रुपये किंमत निश्चित केली असून तसे राजपत्र भारत सरकारने प्रसिद्ध केले आहे. आलं लक्षात? तर भारत सरकारने या संदर्भात जे राजपत्र आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे. यापेक्षा अधिक दराने विक्रेत्यांना कापसाचे बियाणे विकता येणार नाही. गतवर्षीपेक्षा प्रति पाकिटामागे यंदा सदोतीस रुपये दर वाढले आहेत. सदोतीस रुपये दर वाढले आहेत. आलं लक्षात? पुढे बघा आता महत्त्वाचे अपडेट. तर खरीप हंगामाला खरीप हंगामाला महिनाभरात सुरुवात होत आहे. राज्यातील अनेक भागात कापसाची लागवड केली जाते. अलीकडे कापसाचे क्षेत्र वाढत आहे. यंदाही दोन हजार पंचवीस सव्वीस कापसाचे क्षेत्र वाढणार असल्याचा अंदाज धरून कृषी विभागाकडून नियोजन केले जात आहे. राज्यात बहुतांश भागात बीजी दोन बियाणांची शेतकरी लागवड करण्याला प्राधान्य देत आहे. बघा, बीजी दोन बियाणांची शेतकरी लागवड करण्याला प्राधान्य देत आहे. तर किंमत संदर्भात ही अपडेट होती. बघा, जी काही किंमत आहे ते आता कापसाच्या प्रत्येक पाकिटाची नऊशे एक रुपये किंमत निश्चित करण्यात आलेली आहे. तर ही अपडेट तुम्हाला समजली, ही बातमी तुम्हाला समजली. आता पुढील बातमी आपण जाणून घेऊया. पुढील बातमी बघा आता.
चला आता पुढील बातमी बघा. बातमी नंबर दोन आहे, सर्वात मोठी बातमी बघा. बातमी नंबर दोन तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. मान्सून निकोबार बेटावर आला, महाराष्ट्रात केव्हापर्यंत येणार जाणून घ्या सविस्तर या संदर्भात माहिती. बघा आता मान्सून निकोबार बेटावरती आलेला आहे. तर मान्सून निकोबार बेटांवर आला, महाराष्ट्रात केव्हा येणार या पर याबद्दल जी माहिती आहे ती माहिती समजून घेऊया आपण. बघा, यंदा मान्सून सत्तावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत केरळ किनाऱ्यावर पोहोचणार आहे. गेल्या सतरा वर्षातील म्हणजेच दोन हजार आठपासून प्रथमच मान्सून नियोजित कालावधीच्या चार दिवस आधी केरळमध्ये पोहोचणार आहे. तर सध्या मान्सून निकोबार बेटे, दक्षिण अंदमान समुद्र, पूर्व बंगाल उपसागराच्या काही भागात पोहोचला आहे. नैऋत्य मोसमी वारे माले, पूर्व बंगाल उपसागर, निकोबार बेट व मध्य अंदमान समुद्रातून जातो. पंधरा किंवा सोळा मे पर्यंत मान्सून वेगाने पुढे जाण्याची शक्यता आहे. पहा सर्वात मोठी अपडेट, तर पंधरा किंवा सोळा मे पर्यंत मान्सून वेगाने पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर तो दक्षिण अरबी समुद्रात प्रवेश करेल आणि श्रीलंकेचा काही भाग, दक्षिण बंगाल उपसागराच्या काही भाग आणि संपूर्ण अंदमान बेटे व्यापेल असे हवामान खात्याने म्हटले आहे. पुढील दोन दिवसात, हे बघा आता इथून माहिती बघा, पुढील दोन दिवसात बहुतेक राज्यात पावसाची शक्यता आहे. चौदा मे पर्यंत महाराष्ट्रात वादळी वारे आणि विजाच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. बघा चौदा मे पर्यंत महाराष्ट्रात वादळी वारे येणार आहेत आणि विजाच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. ओके, बघा पुढे महत्त्वाची माहिती, तर मध्य प्रदेश, हे बघा मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू व सिक्कीममध्येही पावसाची शक्यता आहे. आलं लक्षात? तर इथे ते पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. चला ही बातमी पावसासंदर्भात पण आपण बातमी समजून घेतली. आता पुढील बातमी आपण इथे समजून घेऊया. चला पुढील बातमी बघा आता.
चला आता आपण बातमी नंबर तीन बघणार आहोत. बातमी नंबर तीन तुम्ही बघू शकता, सर्वात मोठी बातमी आहे बातमी नंबर तीन. मृत जवानांच्या कुटुंबाला पंच्याण्णव लाखाची भरपाई. बघा, ही मोठी बातमी समोर आलेली आहे. ही बातमी नुकतीच आलेली आहे. ही बातमी पण समजून घ्या. मृत जवानाच्या कुटुंबाला पंच्याण्णव लाखाची भरपाई. बघा, सुट्टीवर गावी आलेल्या सीमा सुरक्षा दलाच्या जवानाचा अपघाती मृत्यू झाल्याप्रकरणी त्यांच्या कुटुंबियांना पंच्याण्णव लाख रुपयाची नुकसान भरपाई देण्यात आली. ही भरपाई राष्ट्रीय लोक अदा अदालतील बघा, तर ही जी भरपाई आहे राष्ट्रीय लोक अदा अदालतातील जोडणी तटजोडणीनंतर देण्यात आली. बघा, ही जी भरपाई आहे राष्ट्रीय लोक अदालतीत तडजोडीनंतर देण्यात आली. ओके, लोक अदालतीत तडजोडीनंतर ही देण्यात आलेली आहे. बघा पुढे माहिती, तर जवानाच्या कुटुंबियांना दिलासा. तर चौदा डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये बघा अपडेट बघा, बातमी बघा. तर चौदा डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये रायपूर तालुका चांदवड येथे सुट्टीवर आलेल्या सीमा सुरक्षा दलाचे जवान रमेश गुंजाळ पत्नी सरला यांच्यासह दुचाकीवरून मनमाडला जात असताना त्यांना समोरून आलेल्या कारने धडक दिली. या अपघातात गुंजाळ यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पक्षात हे बघा काय माहिती आहे, त्यांच्या पक्षात वृद्ध आईवडील, पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. या प्रकरणी I C I C I Lombard general insurance company विरोधात दीड कोटीचा दावा दाखल करण्यात आला होता. राष्ट्रीय लोक अदालतीत तडजोडीनंतर प्रमुख जिल्हा न्यायाधीश एस डी जगमलानी यांच्या हस्ते गुंजाळ कुटु कुटुंबियांना पंच्याण्णव लाख रुपयाचा धनादेश प्रदान करण्यात आला. या तडजोडीत ॲड मच्छिंद्र सरुदे व ॲड जयप्रकाश चव्हाण यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ओके, तर ही देखील महत्त्वाची बातमी होती. तर बघा, मृत जवानाच्या कुटुंबाला पंच्याण्णव लाखाची भरपाई या संदर्भात ही महत्त्वाची बातमी होती. चला, ही बातमी पण तुम्हाला समजली. ज्या पण बातम्या असतात, टॉप बातम्या असतात, कामाच्या बातम्या असतात आणि ज्या महत्त्वाच्या बातम्या असतात त्या बातम्या मी तुम्हाला सांगत असतो. तर या संपूर्ण बातम्या तुम्हाला समजल्या. पुढील बातमी समजून घ्या आता.
तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय दमदार माहिती बघितली लाडकी बहीण योजनेसंदर्भात. मी तुम्हाला सर्व माहिती पहिले सांगितली, त्यानंतर आजच्या ज्या काही ताज्या बातम्या होत्या त्या बातम्या पण मी तुम्हाला सांगितल्या. ओके, तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण संपूर्ण माहिती बघितली. यामध्ये चाळीस हजार रुपये कर्ज मिळणार त्या संदर्भात माहिती दिली. मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार त्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर आजच्या ताज्या बातम्यामध्ये कापसाच्या प्रत्येक पॅकेटाची नऊशे एक रुपये किंमत निश्चित त्याबद्दल माहिती बघितली. मान्सून निकोबार बेटावर आला, महाराष्ट्रात केव्हापर्यंत येणार याबद्दल तुम्हाला माहिती मी दिली. त्यानंतर आपण माहिती बघितली मृत जवानाच्या कुटुंबाला पं पंच्याण्णव लाखाची भरपाई या संदर्भात माहिती बघितली. तर एवढ्या बातम्या आपण बघितल्या आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील आपण अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. ओके, तर सर्व माहिती आपण बघितलेली आहे आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तुम्हाला जी माहिती मी सांगत असतो एकदम सिंपल भाषेत, सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत असतो. असं नाही की तुम्हाला माहिती अवघड करून सांगायची मग ते तुमच्या लक्षात राहणार नाही, असं नाही. एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत असतो. त्यामुळे तुम्ही एवढे जण आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. ठीक आहे, आजच्या मग या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात किंवा ताज्या बातम्या संदर्भात रोज अपडेट पाहण्यासाठी रोज आपले चॅनलचे व्हिडिओ बघत राहा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.